आपल्या कार्यक्रमाला चार चांद लावण्यासाठी आजच बुकिंग करा. गोपाल मंडप डेकोरेटर्स. आमच्याकडे शुभ कार्यासाठी मंडप, वॉटरप्रूफ मंडप, stage, sound system, focus, generator, lighting, चटई, डेकोरेशन, राजाराणी खुर्ची, एंट्री बोगदा, फ्लावर डेकोरेशन, हळदी डेकोरेशन, वाढदिवस डेकोरेशन, जावळ, गोंधळ, लग्न कार्य, हरिनाम सप्ताह यासारखे अनेक कार्यक्रम अगदी योग्य दरात करून मिळतील. कार्य तुमचे, सेवा आमची, ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. तर मग विचार कसला करताय, आजच संपर्क करा. प्रोप्रायटर राठोड विकास रमेश, सत्त्याण्णव पासष्ट अडतीस बावीस छत्तीस. तसेच प्रोप्रायटर विष्णू रमेश राठोड, एकोणनव्वद नव्याण्णव चाळीस अठ्ठेचाळीस एकवीस. आमचा पत्ता कुसळवाडी तांडा नंबर एक, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. धन्यवाद.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सगळी मैत्रिणी जमल्या अंगणी चढली.